नमस्कार मी वैशाली आज मी तुम्हाला मार्गशीर्षमधील गुरुवारची व्रतकथा म्हणजेच श्रीमहालक्ष्मी व्रताची कथा सांगणार आहे ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी तर मी सुरुवात करते महालक्ष्मी व्रताची कथा सांगायला श्रीमहालक्ष्मी व्रताची कथा एकावे भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला माझा नमस्कार असो कैलासावर पार्वती शिरसमुद्रात सिंधू कन्या स्वर्णात महालक्ष्मी भूलोटी लक्ष्मी ब्रह्मलोटी सावित्री गोलोटी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुदनंती केतकीवनी सुशिला कदंबवनी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ती ओळखली जाते तिला माझा नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्रीमहालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापारुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजप्रसादी रहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेटत टेटत सुरज चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एकदा असी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीचा खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी टंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती थी दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ती पती पती निधन पावले लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात आनंदाने राहिले त्यांनी जितके वर्ष श्री व्रत केलं तितकी हजारो वर्षं त्यांना सुखपोभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकृळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण धरून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच डर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फट्टडपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले ती राज दरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळाली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालधर या राजपुत्राशी विवाह झाला ती पतीस राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रशभा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर्य वैभव सर्व गेले व त्यांची दशा झाली तसेच एके दिवशी सुरजचंद्रिटा आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामवालेच्या दासींना तो दिसला त्यांनी राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो श्यामबालाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्यत्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचे पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी चंद्रिका आपल्या लेखीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने महालक्ष्मीव्रत केले आईकडूनही करविले सुरज चंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचं राज्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरज चंद्रिका राणीच्या पोटात खतखरत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आई न रागवता ती तिथून निघाली आणि निघताना तिने तिथे थी तिथील थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडं मीठ वाढले मीठ घालताच जेवण रुचकार लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पूर्ण पूर्ण केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर श्री महालक्ष्मीची कृपा होईल समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकड मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नम्हा ओम शांती ही, शांती ही, शांती ही। श्री महालक्ष्मी देवतार्प नमस्त तर ही कथा तुम्हाला दर गुरुवारी ऐकायची आहे जर तुम्हाला वाचाय वाचता नाही आली तर तुम्ही ही ऐकू शकतात